नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे या ओवीला जी काही ऐश्वर्याने घराबाहेर काढलेलं असतं त्यामुळे ऋषिकेश ह्या सारंगवर आणि ह्या ऐश्वर्यावर खूपच भडकलेला असतो आणि त्यामुळे ह्या ऋषिकेशने ऑफिसमध्ये जाऊनसुद्धा सारंगला त्याचा जाबसुद्धा विचारलेला असतो आणि सारंगची खूप काही धुलाईसुद्धा केलेली असते. जवळ जी ऐश्वर्या उभी असते ती सुद्धा खूप काही मध्ये बोलण्याचा प्रयत्न करत असते. आता इकडे हा ऋषिकेश या ऐश्वर्याला सुद्धा खूप काही बोलत असतो. ऋषी हा ऐश्वर्याला बोलतो की तू फक्त एक लेडीज आहे हे लक्षात ठेव, त्यामुळे मी तुझ्यावर हात उचलू शकत नाहीये, त्यामुळे तू त्याचा काही गैरफायदा घेऊ नको, परंतु मी असा तसा सोडणार नाहीये. इथून पुढे फक्त माझ्या ओवीला आणि जानकीला हात लावून बघा, नाही एकेकाला जागेवर बसवलं तर नावाचा ऋषिकेश नाही हा, असं पण आता ऋषिकेश या सारंगला आणि या ऐश्वर्याला खूप काही धमकावत असतो. आणि खरोखर मित्रांनो, ऋषिकेशने एक वेगळाच अवतार धारण केलेला असतो, त्यामुळे आता ही ऐश्वर्यासुद्धा खूप काही घाबरून गेलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस ऑफिसमध्ये हा खूप मोठा भयंकर प्रकार घडलेला असतो त्यावेळेस सर्व स्टाफ आता इकडे ह्या ऐश्वर्या आणि सारंगकडेच बघत राहतात, कारण ह्या सर्वांसमोर आता ही ऐश्वर्याची आणि सारंगची चांगलीच लायकी ऋषिकेशने दाखवून दिलेली असते. ज्यावेळेस इकडे हे सर्व ऋषिकेशनी ऑफिसमध्ये येऊन केलेलं असतं त्यावेळेस आता ऐश्वर्याला तर प्लॅनिंग करायला जागाच निर्माण झालेली असते, कारण आता इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की बरं झालं ह्या डिटेक्टिव्ह पीचच्या चांगलीच एक कानाखाली लावली, आता तरी हा थोडासा जागेवर येईल, असं पण ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. आणि त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या सारंगला खुर्चीवर बसवते आणि त्याला खूप काही गोड बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि बोलते की बघा सारंग, अहो त्यांनी चक्क ऑफिसमध्ये येऊन तुम्हाला मारलं हे मला नाही पटलं, ही पद्धत चुकली ऋषिकेशची, असं पण ही ऐश्वर्या आता ह्या सारंगला सांगण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आता इकडे सारंग बोलतो की तुझं चुकलं, त्या ओवीला जर घराबाहेर काढलं नसतं तर आज दादा इथे येत पण नव्हता आणि दादा काही बोलत पण नव्हता, काय गरज होती तुला ओवीला घराबाहेर काढण्याची, ती आली होती ना आजीला भेटायला, असं पण इकडे हा सारंग या ऐश्वर्याला बोलत असतो. तर ऐश्वर्या बोलते की ते सांगू नका मला बाकी काही, परंतु मला ते ऋषिकेशचं अजिबात वागणं सुद्धा आवडलेलं नाहीये, तुम्हाला माहीत नाही हे फक्त आपण जी कंपनी ताब्यात घेतलेली आहे ना त्यामुळे हे सर्व करायला निघलेले आहेत, असं पण इकडे आता ही ऐश्वर्या या सारंगचे कान भरत असते. आणि सारंगसुद्धा खरोखर बायकोचाच बैल असतो, सर्व काही ऐश्वर्याचंच म्हणणं ऐकत असतो, कारण या सारंगला वाटत असतं की ऐश्वर्या खरोखर खूप चांगली आहे, परंतु ऐश्वर्याच्या मनामध्ये किती काही पाप आहे हे काही या सारंगला माहीत नसतं. त्यामुळे आता सारंग हा या ऐश्वर्यावर विश्वास ठेवून सर्व काही आपल्या नात्यांशीच अगदी बेजबाबदारपणे वागत असतो. परंतु इकडे ऐश्वर्याचा खरा चेहरा आता या सुमित्रासमोर या सौमित्र व अवंतिकाने आणून दाखवलेला असतो. इकडे गुलाबने सुद्धा सर्व काही ओवीला घराबाहेर काढल्याचं सत्य या सुमित्राला दाखवल्यामुळे सुमित्राला सुद्धा या ऐश्वर्याचा खूप राग येत असतो. सुमित्राच्या मनाला एकीकडे वाटत असतं की खरोखर मी तर ह्या ऐश्वर्यावर विश्वास टाकून खूप मोठी चूक तर केली नाही ना, कारण ही ऐश्वर्या खूप नीच बाई आहे असं पण माझ्या मनाला खूप काही वाटतं, असे पण ही सुमित्रा आता नानांसमोर बसून बोलत असते. नानांना पण ह्या ऐश्वर्याचं सर्व सत्य माहीत असतं. नानांना तर इकडे ऐश्वर्याचा खूप राग पण येत असतो, परंतु काय करणार, आपण जर या ऐश्वर्याच्या विरोधात गेलो तर ती ऋषिकेश आणि जानकीच्या जीवावर उठायला सुद्धा मागे पुढे बघणारी बाई नाहीये आणि तिने तसं आपल्याला धमकावलेलं पण आहे असं पण नाना आपल्या मनाशी बोलत असतात. त्यामुळे नाना हे गप्प राहत असतात. परंतु आता ऋषिकेशने ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरी पण आपण गप्प राहायचं नाहीये, लढायचं असं पण आता इकडे ऋषिकेशने ठरवलेलं असतं. दुसरीकडे जानकी ही जेव्हा या ऋषिकेशला बोलते की तुम्ही बाजार समितीच्या लोकांना चांगली तुमची योजना समजावून सांगा. त्यानंतर आता इकडे जानकी स्वतःहून सर्व काही बाजार समितीच्या लोकांच्या बायकांना घेऊन इकडे ह्या सयाजीरावांना धडा शिकवण्यासाठी आलेली असते आणि खूप काही साऱ्या पब्लिकसमोर सर्व गावकऱ्यांसमोर ह्या सयाजीरावांचा खरा चेहरा जानकीने आणून दाखवलेला असतो. आत्तापर्यंत तुम्ही या शेतकऱ्यांची किती कमिशन खाल्ली, किती मलिदे खाल्ले आणि स्वतःचं पोट भरणं कसं केलं हे सुद्धा सर्व काही जानकी आता ह्या सयाजीरावांना बोलत असते. त्यावेळेस आता सयाजीराव जानकीचं जेव्हा सत्य ऐकतो त्यावेळेस आता सयाजीरावांचा खरा चेहरा सर्व शेतकऱ्यांसमोर आल्यामुळे सयाजीरावाला बोलायला जागा जानकीने शिल्लकच ठेवलेली नसते. त्यामुळे सयाजीराव तरी काय बोलणार. आता जानकीला सर्व शेतकऱ्यांच्या बायकांनी साथ दिल्यामुळे जानकी काही आता मागे पुढे हटणारी नसते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता जानकी स्वतः ती बाजार समिती उभी करण्याचं चॅलेंज ह्या सयाजीरावांना देते आणि बोलते की नाही, ह्या जानकीने तुमचं चॅलेंज ॲक्सेप्ट केलं तर नावाची जानकी ऋषिकेश रणदिवे नाही. ही जानकी सयाजीरावांना बोलत असते. दुसरीकडे आता इकडे ऐश्वर्या व सारंग घरी येतात तर सुमित्रा बोलते की अरे सारंग, काय झालं तुला, तू का बोलत नाहीये? कारण ह्या ऋषिकेशने इकडे सारंगची ऑफिसमध्ये जाऊन खूप काही धुलाई केल्यामुळे सारंगला बोलायला जागा शिल्लकच राहिलेली नसते. सारंग खूप इमोशनल झालेला या सुमित्राला दिसतो. तर सुमित्रा बोलते की काय झालं सारंग तुला? आता तर इकडे ऐश्वर्याला बोलायला जागाच झालेली असते. ऐश्वर्या बोलते की तुम्हाला माहीत आहे का आई, अहो त्या ऋषिकेशनी ऑफिसमध्ये येऊन यांना किती मारलं, किती यांच्या कानाखाली लावल्या, तुम्हाला माहीत आहे का? सर्व स्टाफसमोर यांचा खूप मोठा अपमान केला त्या ऋषिकेशनी, असं पण इकडे ही ऐश्वर्या आता सुमित्राला सांगते. सुमित्राला तर खूप मोठा धक्का बसतो, परंतु सुमित्राला पण माहीत असतं की नक्कीच काहीतरी झालं असेल, तसा ऋषिकेश बोलणार नाहीये. ऐश्वर्या जरी सगळं काही या सुमित्राला सांगत असते तरी पण ह्या ऐश्वर्यावर सुमित्राचा विश्वास नसतो. तर आता इकडे ही सुमित्रा बोलते की सारंग ही जे सांगते ते खरं आहे का? तर सारंग हळूच हो आई असं बोलतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही सुमित्रा ह्या सारंगला विचारते की नेमकं काय झालं होतं सारंग? तर सारंग बोलतो की आई, ऐश्वर्याने ओवीला घराबाहेर काढलं त्यामुळे दादाला खूप राग आला, दादा खूप भडकलेला होता, दादाने मला येऊन ऑफिसमध्ये मारलं असल्याचं आता सारंग आपल्या आईला सांगतो. आता इकडे ही सुमित्रा लगेच बोलते की बरोबर, मला सुद्धा ह्या ऐश्वर्याची खूप चीड आली होती. काय गरज होती रे ओवीला घराबाहेर काढण्याची? सांग ना मला सारंग तू. ओवी तिच्या हक्काच्याच घरी आली होती ना, की लोकांच्या घरी थोडी गेली होती? मला भेटायला आली होती. मग मला सांग, हिला तिला घराबाहेर काढण्याचं कारण काय होतं? असं पण आता इकडे ही सुमित्रा सारंगला बोलत असते. सारंग तर आता गप्प उभा. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा भडकलेला ऋषिकेश पुन्हा ह्या आपल्या नानांना जाब विचारण्यासाठी इकडे ह्या नानांच्या घरी आलेला असतो. कारण आता ऋषिकेश खूपच भडकलेला असतो. ऋषिकेशला हे मृत्यूपत्र बदलल्याचं बदलवल्याचं सुद्धा सत्य समोर येतं. ऋषिकेश बोलतो की नाही नाही, आता मला काही झालं तरी नानांना हे मृत्यूपत्र विचारायचंच आहे की तुम्ही हे मृत्यूपत्र खरोखर खरं बनवून ह्या जे काही वकील आहेत त्यांना वाचण्यासाठी लावलं का? हे सर्व नानांसमोर पर्दाफाश करायचाच आहे. एवढं विचारायसाठी मी नानांकडे जाणारच आहे. असं पण इकडे आता हे ऋषिकेश या जानकीला बोलतात. तर जानकी बोलते की ठीक आहे, आपण नानांकडे जाऊयात आणि नानांना एकदा विचारूयात. त्यावेळेस आता इकडे नानांकडे ऋषिकेश आणि जानकी निघतात. आता तर ऋषिकेश खूप भडकलेला असतो. इकडे जेव्हा ऋषिकेश या आशीर्वाद बंगल्यासमोर येतो त्यावेळेस आता गुलाब त्यांना बघतो. गुलाब बोलतो की ओ दादा कशाला आले, दादा आले, वहिनी आले, असं पण गुलाब आता आपल्या मनाशी बोलतो आणि पटकन घरामध्ये घाईघाई या आपल्या या सुमित्राला सांगण्यासाठी जातो. इकडे प सुमित्रा ही घरात काम करत असते. त्याच वेळेस आता इकडे पटकन हा गुलाब घरात येतो आणि बोलतो की अहो आई, तुम्हाला माहीत आहे का ऋषिकेश दादा बाहेर आले, जानकी वहिनी पण आहेत. आता इकडे ही सुमित्राला वाटतं की आता आपल्याला काही बोलतो की काय. सुमित्रा पटकन नानांच्या रूममध्ये जाते. नानांच्या रूममध्ये गेल्यानंतर तिथे आता नानांच्या रूममध्ये जाऊन ही हळूच सुमित्रा जाते आणि त्यांना सांगते की ऋषिकेश आला बरं का, काही बोलू नका, तो थोडासा रागात आहे, असं पण इकडे ही सुमित्रा ह्या आपल्या नानांना सांगते. तर नानांना ऋषिकेश आला म्हटल्यावर थोडासा आनंदच निर्माण झालेला असतो. नाना बोलतात की काय, माझा ऋषी आलाय? तर आता इकडे सुमित्रा हो असं बोलते. त्यावेळेस आता ऋषिकेश आल्या आल्या इकडे नानांच्या रूममध्ये जातो आणि नानांना बोलतो की नाना, मला तुमच्या संग बोलायचंय. तर नाना बोलतात की काय बोलायचं, असं नाना खुणावून ह्या ऋषीला विचारतात. आता ह्या ऋषीने लगेच मृत्यूपत्राचा उलगडा ह्या नानांसमोर केलेला असतो. तर इकडे आता जे काही बनावट मृत्यूपत्र बनवलेलं असतं ते मृत्यूपत्र नानांसमोर आता हा ऋषिकेश ठेवतो. जानकी तर आल्या आल्या सुमित्राचे पायांचे दर्शन घेते आणि नानांच्या पायांचे पण दर्शन घेते. नानाच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि त्याच वेळेस मित्रांनो आता खूप मोठ्या भयानक सत्याचा उलगडा नाना हे करणार असतात. नानांनी ते मृत्यूपत्र बघितल्या बघितल्या लगेच या सुमित्राला वही आणि पेन खुणावून मागतात आणि सर्व काही हे मृत्यूपत्र ऐश्वर्याने खोटे बनवून घेतले आहे हे सर्व सत्य आता ऋषिकेशनी नानांसमोर आणलेले असते आणि नानांनी सुद्धा हे सर्व मृत्यूपत्र खोटे बनवून घेतले आहे, मी असं मृत्यूपत्र कधीच बनवून दिलं नाही असं पण नाना आता ह्या ऋषिकेशला सांगतात. आणि त्याच वेळेस मित्रांनो ही सुमित्रा एका क्षणामध्ये ह्या ऐश्वर्याला लगेच म्हणते की खोटारडे, तू आत्ताच्या आत्ता बाहेर निघ, अगं तुझ्यावर विश्वास ठेवून मी माझ्या जानकी आणि ऋषिकेशला घराबाहेर काढलं, जमणार नाही, तू निघ आत्ताच्या आत्ता घराबाहेर, असं पण आता इकडे ही भडकलेली सुमित्रा या ऐश्वर्याला बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो, आता इकडे ही ऐश्वर्या खूप मोठमोठ्याने रडू लागते, कारण ऐश्वर्याचा खरा चेहरा आज या जानकी आणि ऋषिकेशने इकडे घरामध्ये येऊन समोर आणलेला असतो. तर पुढे नेमकं काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.